धडगाव सोलर कामाचे बिल मंजूर करण्यासाठी आठ लाखांची लाच घेताना उप अभियंता जाळ्यात. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अठ्ठावीस गावामधील सौर पथदीपांचे थकीत बिल मंजूर करण्यासाठी आठ लाख रुपयांची लाच स्वीकारताना सार्वजनिक बांधकाम विभाग उप अभियंता नितीन दत्तात्रय इंगळे यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. तक्रारदार ठेकेदाराने पूर्ण केलेल्या दोन कोटी सदतीस लाखांच्या कामापैकी उर्वरित दोन कोटी दोन लाखांचे बिल अदा करण्यासाठी इंगळे यांनी साडेआठ लाखांची मागणी केली होती, जी तडजोडीनंतर आठ लाख रुपये ठरली. या प्रकरणी नऊ फेब्रुवारी रोजी सापळा रचून ही यशस्वी कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक भारत तांगडे आणि त्यांच्या पथकाने ही कामगिरी केली असून या कारवाईमुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.